श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी माझे गुरु या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी स्वामींचा जप कसा करावा, कशी स्वामींची माळ जपावी, आपल्याकडनं काही चुका तर होत नाही ना, याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर काही नवीन स्व स्वामी सेवेकरी बाजारातून किंवा कोणाच्या ऐकण्यावरून स्वामींची माळ घेऊन येतात आणि जप करायला बसतात. ठीक आहे, आपण जप करतो, पण जप करताना आपल्याकडनं काही चुका तर होत नाही ना, याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर काही स्व स्वामी सेवेकरी रुद्राक्षाची माळा आणि तुळशीची माळा घेतात, पण जेव्हापासून मी स्वामींची सेवा करायला लागली, जेव्हापासून मी स्वामी सेवेत आली, तेव्हापासून माझ्याकडे ही स्फटिकचीच माळ आहे. तेव्हापासून मी ही ह्याच माळेवर स्वामींची स्वामींचा जप करते, नामस्मरण करते. कारण हे जप आपल्या संकटातून तारणारा आहे, म्हणून याचा जप आपण करावा आणि जपायचा सुद्धा. तर सर्वप्रथम आपण जप कसा करावा हे तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम ही माळ आपण आपल्या कपाळावी कपाळाला लावावी, मग डाव्या डोळ्याला आणि मग उजव्या डोळ्याला लावावी आणि मग त्याला वंदन करावा आणि माळेला सुरुवात करायची. तर हा आहे मेरुमणी आणि याच्या खाली हे एकशे आठ मणी आहे. पण सुरुवात या कुठल्या बोटापासून करायची ते सांगत आहे. हा अंगठा आणि हा अनामिका हे दोन्ही जॉईन करायचं आणि त्याच्या मध्यभागी हे आपल्याला माळ अशी धरायची आहे आणि हा आपला मधला बोट आणि ही दोन बोटं अशी ही वर करायची आहे. अशी मुद्रा आपल्याला करायची आहे आणि मग ही माळ अशी धरायची आणि मधल्या बोटाने असं सरकवायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही दोन बोटं चुकूनसुद्धा आपल्या माळीला लागली नाही पाहिजे, म्हणून ही अशी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करायचं आहे. आणि जेव्हा ही एकशे आठ माळी आपले जपून झाले का हा आपल्याला मेरुमणी असा फिरून आपण जप आपला पूर्ण झाला का हा मेरुमणी आपल्याला लागतो. तर मेरुमणी हा ओलांडायचा नाही, तर फक्त आपल्याला ही माळ अशी फिरवायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा मेरुमणी मी ओलांडला नाही, फक्त अशी ही माळ फिरवली. अशी आपण स्वामींची सेवा करायची. ही माळ तुम्ही एक वेळा किंवा अकरा वेळा नामस्मरणाचा जप करून करायचा आहे. जर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर मला क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ.